मध्ये आलेलं आहे. सोनीमध्ये बिना बॅटरी बॅकअपमध्ये, आसूसमध्ये बॅटरी बॅकअपमध्ये, त्याच्यामध्ये एच पीमध्ये बॅटरी बॅकअपमध्ये ग्राफिक्स कार्ड सहित. त्याच्यानंतर एच सी एल एच सी एलचं कीबोर्ड माऊस काम नाही करत, कम बजेटमध्ये देऊन टाकू. फोर जी बी रॅम, पाचशे G B hard disk, H P एक नंबर कंडिशनमध्ये,
hello, अरे विठ्ठल मेडिकल अकोट का ऑर्डर गया का तू?
जबरदस्त कंडिशनमध्ये. त्याच्यानंतर डेलमध्ये एकदम फिनिशिंग कंडिशनमध्ये आलेलं आहे.
नहीं दिए ना?
पंखे आलेले आहेत जबरदस्त कंडिशनमध्ये, रफ अँड टफ टेबल पंखे, पैसा वसूल, फक्त अकराशे रुपये. त्याच्यानंतर लॅपटॉपमध्ये, कम्प्युटरमध्ये भरपूर स्टॉक आलेला आहे.
हाँ भैया.
ट्रिमरचा माल भरपूर आहे. ट्रिमर अडीचशे रुपये, साडेतीनशे रुपये. एस सी एलची सहाशे. ड्रोन आपलं कॅमेरे आलेले, वायफाय कॅमेरे जबरदस्त कंडिशनमध्ये. ड्रोनमध्ये भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. Bluetooth speaker
Welcome to M Z Quality Talk. Speaker is ready to connect.
सोलारवाले माल संपलेला होता, आलेला आहे
Bluetooth mode.
जबरदस्त कंडिशनमध्ये. छोटा पॅकेज बडा धमाक्यामध्ये पण अवेलेबल आहे.
Welcome to M Z Music World. Bluetooth mode.
Sound bar आलेले आहे एमझेडचे,
हाँ भैया.
स्पार्क लाईट आहे.
Welcome to M Z Quality Talk. Speaker is ready to connect. Bluetooth mode.
उभे ठेवा किंवा आडवे लावा, जबरदस्त कंडिशनमध्ये. बॅटरीचा स्टॉक संपलेला होता.
Welcome to M Z Quality Talk. Speaker is ready to connect.
सोलारवाले
Bluetooth mode.
Ball आहे उन्हाळ्याच्या सोयीसाठी चार्जिंग संपताना जबरदस्त कंडिशनमध्ये. त्याचे लाईट आलेले आहे, डिस्को लाईट, परफ्यूम एक वर एक फ्री. त्यानंतर दुसरं कोणतं आलेलं काय आलं नाही. रफ अँड टफ कपाटाचा ऑफर चालू आहे, जबरदस्त कंडिशनमध्ये कपाट आलेलं आहे.
पाहून घ्या, जबरदस्त कंडिशन मध्ये. कपाटाची ऑफर चालू आहे. सोफा प्लस कपाट, लावा ताकद. मिक्सर आता भरपूर स्टॉक आलेला आहे, दोन क्वालिटी. डिस्प्ले, लावा ताकद. मोबाईलच्या भावात डिस्प्ले. एक लाड लाकडी अलमारी आलेली आहे जबरदस्त कंडिशन मध्ये. पंखे टायगर एक साल की गॅरंटी के साथ, लावा ताकद. त्यातल्या सगळ्या जुनीच्या भावात नवी, फक्त हजार रुपये. एकोणीसशे. सोफा सेट कलर बघून घ्या, जबरदस्त कंडिशन मध्ये सोफा सेट. आणि याच्यातली नवीन व्हरायटी आलेली आहे, बघून घ्या. महाराजा सोफा म्हणतात त्याला, जबरदस्त कंडिशन, कुशन आहे त्याच्याबरोबर, एकदम जबरदस्त. त्याच्यामध्ये कलर आहे की आहे की जबरदस्त कंडिशन मध्ये. मंदिर, मंदिराची क्वालिटी दाखवून देऊ. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, जबरदस्त कंडिशन मध्ये मंदिराचा स्टॉक अवेलेबल आहे. लवकर या, लवकर न्या. सोयाबीन सोंगणं झाली असेल तर लवकर या, नजर झाली तर आम्ही येतो. फ्रीजचा माल डबल डोअर मध्ये भरपूर स्टॉक अवेलेबल आहे, लावा ताकद. जबरदस्त कंडिशन मध्ये, तीन महिने गॅरंटी सहित अवेलेबल आहे. कपाटच्या दोन तीन quality. T shirt, T shirt थोड्यात राहिले शंभर शंभर रुपये, पाचशेचा offer price. Share, subscribe, WhatsApp status ठेवून येणार बंपर ऑफर. शंभरले एक, पाचशे सहा. लावा ताकद. मग हो कुंड्या सोयाबीन भराय टोपले आलेले, शंभर वर्ष गॅरंटी. कुंड्याचा माल अवेलेबल आहे जबरदस्त कंडिशन मध्ये. ब्लू स्टारचे साठ लिटरचे कूलर, सॉक्स ब्रँडेड, फॅक्टरी आउटलेट वाले माल जबरदस्त. शंभरला तीन ना, शंभरला तीन.